तरडगावमध्ये जातीय दोषातून दलित समाजातल्या कार्यकर्त्यांना मारहाण झालेली आहे वास्तरचा छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड महाराष्ट्राच्या स्वराज्याचे जनक आहेत आणि प्रत्येक माणसाच्या हृदयात्रे स्थान आहे आणि आम्ही छत्रपती शिवरायांचे खरे माहुळे आहोत ज्यांनी छातीचा कोट करत स्वराज्य नेमवी त्यांच्या जा पूर्वजांनी आपलं रक्त सांगत त्यांच्या अवलात आहोत मात्र या तरडगावमध्ये छत्रपती शिवरायांच्या शिवजय दिदीत होणाऱ्या ऑर्केस्ट्राला उपस्थित राहिल्यानं आणि ऑर्केस्ट्रामध्ये झालेल्या गाण्यां उत्साहामध्ये त्या एक दोन दली तरुणांनी तिथं उभं राहून आनंद व्यक्त केला त्याचा परिणाम त्या त्यांनी जातीय घडवला आणि आमच्या वस्तीमध्ये शिरून बायका पडून हात उचलण्यापर्यंत मदत त्यांची गेली आणि त्यांनी आमच्या मुलांना बेदम मारण केली ही गोष्टीचा आज मी पहिल्यांदा इथे निषेध करतो आणि जाहीरपणे सांगतो की झालेल्या गोष्टीचा निषेधाबरोबर ज्यांनी ज्यांनी दलित पुस्तक वस्तीतल्या मुलांना मारहाण केलेली आहे त्या त्या प्रत्येकावर आतंकी दाखल करावी अशी आमची मागणी आहे आणि त्या मागणीप्रमाणे भोसले सुशील भोसले सुशील भोसले या अधिकाऱ्याने कारवाई केलेली आहे पण कारवाई करताना मात्र त्यांनी पक्षपाती म्हणा उभा केलेला आहे ज्यांना मारलं त्यांच्यावरही गुन्हे दाखल केलेले आहेत आणि ज्यांनी मारलं त्यांच्यावरही गुन्हे दाखल केलेले आहेत mm वास्तविकता दलितांना प्रोटेक्शन राईट बाबासाहेबांनी एकोणीसशे एकोणनव्वदला दिलेला आहे त्या प्रोटेक्शन राईटमध्ये खऱ्या अर्थानं दलितांच्या प्रोटेक्शनसाठी पोलिसांनी काम करायचं असतं पण पोलिसांनी दलितांना प्रोटेक्शन दिलं नाही तर दलितांनाच व दशी ठेवण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून आज आम्ही जवळ अधिकाऱ्याला भेटून आलेलो आहे त्यांनी आम्हाला कारवाईचं आश्वासन दिलेलं आहे पण या कारवाईच्या आयुष्यामध्ये जर गपलत झाली तर मात्र इथं आलेला प्रत्येक कार्यकर्ता स्वसज्जपणे लढा लढणार आहे दुर्दावर सांगावं लागेल की देशाला स्वातंत्र्य मिळून मला वाटतं शहात्तर वर्ष झाली पण शहात्तर वर्षानंतर तर वर्षा जात नाही ती आजही जात जिवंत दिली गेलेली आहे जी छत्रपतींनाही मान्य होती बाबासाहेबांनाही नाही मान्य होती फुलांनाही मान्य नव्हती इथल्या महापुरुषाला कुणालाही जात मान्य नव्हती पण तरी ती जात रुजवण्याचं काम काही मनोहरची लोक करत आहेत आणि त्याचा दुष्परिणाम म्हणून जातीय जमिनी करताय या जातीय जमीन या महाराष्ट्राला या पुरोगामी विचाराला कलंक लावणार आहे म्हणून आमचं सांगणं आहे की हे तात्काळ बंद करा आम्ही यात मानितले आहोत तुम्ही यात माले आहोत आम्ही सभ्यता राखतो बुद्धांच्या विचाराची आम्ही सभ्यता राखतोय बुद्धांच्या बुद्धांच्या विचाराची जर आम्ही सभ्यता सोडली तर छत्रपती शिवरायांच्या विचारावर आलो स्वराज्य पुन्हा उभं करण्यासाठी लढावा लागेल लक्षात आणि ही लढाई तुम्ही आम्हाला करायला लावू नका आम्ही जर स्वराज्य निर्माण करायचं त्रुणी शिवरायाजोबत उभं राहतो आम्ही आमच्यासाठी काय करू शकतो ही दखल तुम्ही आम्हाला सांगायची त्यामुळे जे घडले ते तात्काळ कंट्रोलमध्ये पोलिसांनी आणावं उद्याची उद्या आमचे आरोपी पोरं सोडावीत आणि खऱ्या खरी चौकशी लावावी काय घडलं त्याची ती चौकशी लावावी आम्ही त्यांच्या वस्तीत मारामारी करायला गेलो नव्हतो ते आमच्या वस्तीत आले होते मग आमच्या वस्तीत आले आमच्या आमच्यावर कुणी हात फाल्ला करत असेल आमच्या लेकराला ले कुणी मारत असेल तर आम्ही काय गाडूक आता हातावरात घडी घालून बसायचं का म्हणजे आमचं पोरग मेलं तरी आम्ही काय करायचं नाही नाही ते आपण नाही मारायचं आम्ही काय गांडूच्या अवलात आहे का आम्ही बाबासाहबांच्या अवलात आहोत आम्ही शिवरायांच्या अवलात आहोत आमच्या एरियात जर कुणी प्रवेश केला तर आम्ही जशा जसे उत्तर देणाराच्या अवलात आहोत त्यामुळं तुम्ही सगळ्या मनावर शांत व्हा आणि लवकरात लवकर पोलिसांनी योग्य तो तपास करावा अन्यथा सातारा जिल्ह्यामध्ये दलितांवर ओतरल्याने आल्याचा निषेध करत आम्हाला रस्त्यावर उतरावा लागेल आणि मागणीचे भीक मी तीवर छिंकण्याचे अधिकार या भूमिकेला स्वीकारत उद्याचं आंदोलन तात्तीन उभं करावं लागेल तळगावमध्ये ज्या ज्या माझ्या बहिणींवर हात उचलला आहे त्या त्या बहिणींची सेपरेट सेपरेट तक्रार त्या पोलिसांनी तयार करावी ज्या ज्या मुलांना मारा झाले काही मुलांना तर मरता मारता वाचलेली आहे टायटंट ऑफ मर्डर दाखल केली पाहिजे त्यांच्यावर ऑलरेडी दाखल केली जेलमध्ये हा मागण्याचा ऑलरेडी बरोबर मटन टू अटेंड टू मर्डरची केस दाखल झाली पाहिजे तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला पाहिजे झाला आहे का नसेल तर पोलिसांनी आपली दुरुस्ती करावी आणि इथल्या एस पीनं जागा व्हावं डोळे का ना उघडे ठेवावेत आणि आपण पोलीस आहोत आपण रक्षक आहोत भक्षक नाही इथल्या राजकीय ताकदीला मिळण्यापेक्षा आपण बाबासाहेबांच्या संविधानाला दिलं पाहिजे खेळ डोक्यात ठेवावं हो आणि आपलं कामकाज नीट करावं हे सांगण्यासाठी आलो होतो आत्ताच भेटून आलेला आहे सहा सात तारखेपर्यंत अल्टिमेट दिलेलं आहे सात तारखेच्या आधी सगळं घडलं नाही तर जिल्ह्यातून ना आणि महाराणा पश्चिम महाराष्ट्रातल्या पुणे जिल्ह्यातून त्याची क्रांतीचा सुरुवात टिंकी पेटल्याशिवाय राहणार नाही आणि ही टिंकी पेटताना प्रचंड मोठी टिंकी पेटत मला माहीत नसेल साखरवडीचं प्रकरण आज ताजच आहे अजून आम्ही लक्ष नीट घातलेलं नाही अजूनही आम्ही सभ्यतेने घेतलेलं आहे आम्हाला विश्वास दिला आहे की आम्ही साखरवाडीत मुद्देगाराला जागा देऊ आणि तुम्ही मुद्देगाराला जागा दिली की आम्ही तुमचं पाय धुवून पिऊ जागा नाही दिली तर तुमचं काय धुवायला हवं हे तुम्ही ठरवून घ्या मग तुम्हाला माहिती आहे की आंदोलन कसं करायचं ते अशोक ऐकवाला चाळीस वर्ष चांगलंच मतलं आहे कुठलं आंदोलन केल्यावर काय होतं हे चांगलं माहिती आहे म्हणून मी आधीच तुला माझ्या घराला जगतो मागणीचे भीक मिळतिवार छिन्नेचे अधिकार हे ब्रिजवाकी घेऊन आम्ही आमची लढाई सुरू करणार आहोत बौद्ध समाजावर अन्याय देशामध्ये पण आहेत राज्यात पण आहेत आता असं प्रकार आहे तर तुम्ही समस्त बौद्ध समाजाला काय आवाहन करू शकता या निमित्ताने जोपर्यंत त्याला बाबासाहेब समजणार नाही फुले उमजणार नाही आणि बुद्ध डोक्यात येणार नाही तोपर्यंत त्याच्यावर अन्याय होत असणार त्यामुळे अन्याय थांबत असेल था तर संघटित प्राण्यांवर हल्ला बोल करत नाही शंभर गायी एकत्र चालल्या तर वाघ त्यांच्याकडे बघत नाही पण दोन गाय एकत्र चालल्या की वाघ म्हणजे घेतली काही नाश्त्याला नाष्ट झालंय आमचं बाबाचा अनेक जो बुडून लावून एक नव्या पक्षाला जन्म देतोय आणि नव्या पक्षाला जन्म दिला की घरटी तयार होतात आणि वेगळी वेगळी उभी राहिली घरटी ही पाणीपाच्या लढाईचं जिवंत उदाहरण आहे आपण पानिपाची लढाई का हरलो वेगवेगळी घरटी बाजून लगायला गेलो घोड आपोजित धरलो आणि मी आता बाबाचं उदाहरण सांगितलं दोन दोन गाय फिरायला आल्या की एक गाय भक्षी होणार आणि मग बाकी बाकीच्या पन्नास मुंबईला ते त्याचा काय उपयोग नाही होणार तेव्हा हे सगळ्यांना वाचायचं असेल तर बुद्ध विचार अशी या बुद्धाला समर्पित व्हा आणि बुद्ध स्वीकारा ज्या बुद्धाला जगानं स्वीकारलेलं आहे ज्या बाबासाहेबांना जगानं स्वीकारलेलं आहे कोरिया सारखा देश बाबासाहेबांसारखं नतमस्तक झाला जग बाबासाहेबांना सम बाबासाहेबांना समजून घेतलं जगात पण भारताच्या इथल्या मनोवाद्यांना अजूनही बाबासाहेब कळलं नाही हे त्यांचं दुर्दैव आहे आणि तोपर्यंत आम्ही हे घेत नाही तोपर्यंत आमच्या घरातल्यासुद्धा बाबासाहेबाची योग्य किंमत होत नाही योग्य व्हायच करायची असेल बाबाचा सन्मान वाढवायचा असेल आपला बाप सुरक्षित ठेवायचा असेल बापाच्या बापाचं इज्जत वाचवायची असेल आणि शाळेत गेलेली मुलगी सुरक्षित घरी यायची असेल मात्र आपल्याला एकच यावं लागेल अनेक पक्ष चालू मी माझं माझ्या साहेब भाषणात सांगतो तुम्ही कुणी किती नेते आणा किती पक्ष आणा पण आंबेडकरी विचाराच्या चळवळीसोबत एक फाउंडेशन म्हणून काम करा की एका धक्का लागा की आम्ही सगळे एक आहोत एवढं जरी प्रशासनापर्यंत पोहोचलो तरी मला वाटतं आपला समाज वा सुरक्षित राहील नाहीतर <coughs> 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 एक निर्मार दोन आमदार अठराशे होत काय झाली पाच असला धंदा होईल आपला पण आमची स्वस्त हजार मिळाले आता एक शेवटचा प्रश्न सर तुम्हाला की फळटन कोरेगाव मत जरा समजा आरक्षित म्हणून आपण पाहतरी आहे का आपला अनक्षेच्या जातीतला आमदार हे त्या ठिकाणी आहे कार्यरत आहे परंतु आता हे दोन तीन दिवस झाले घटना घडून सुद्धा आमदारांकडून पण ह्या घटनेसंदर्भात कोणताही निषेध व्यक्त केला के गेला नाही के किंवा संबंधित व्यक्तींशी ते भेटघाट घेऊन ते विचारपूस केले गेले आहेत तर ह्या घटने आमदारांच्या या उदासीनतेकडे कसं वाटत मुळात मी आपल्याला बोलता इचल ज्या दिवशी महात्मा गांधी सोबत झालेलं करार या करार्थ आमच्या आरक्षणाचं झालेलं शोध काय म्हणतो गोळामोळा हा याला जबाबदार आहे हा आमदार एसीच्या आरक्षणातला जरी आमदार असला तरी कुठल्या तरी एका वाड्यातला गुलाम आहे आणि गुलामाला अधिकार नसतात गुलामाला अधिकार नसतात गुलामाला छू म्हणले की पळायचं थांब म्हणलं की थांबायचं बस म्हणले की बसायचं त्यामुळं हा चौकडीतला गुलाम आहे तो बाबासाहेब चळवळीतला आमदार नाही जर तो बाबासाहेबांच्या चळवळीतला आमदार असता तर आज रडत करत राहण्यापूर्वी या लोकांची आशुर पुसायला आला असता आणि लोकांच्या सोबत दिसला असता त्यामुळे तुम्ही समजून जा की आरक्षण जरी आम्हाला मिळालं तरी ते आरक्षण आमच्यासाठी नव्हतं इतक्या ओपनच्या लोकांना स्वतःचा ठेवलेला गुलाम जमाना घालण्यासाठी होतं आणि इतकं तेच झालेलं आहे आणि म्हणून आप आपण आज सत्यपासून वंचित आहोत की आमची शोकांतिका आहे ज्या दिवशी आम्ही जसं म्हणतो ना एक एक निर्धार बौद्ध आमदार त्या दिवशी म्हणून ना एक निर्धार बाबासाहेब काही भीमसैनिक आमदार त्या दिवशी मात्र या देशाचं परिवर्तन होईल आणि झालेलं परिवर्तन जग उडवायचं पाहिजे म्हणून बाबासाहेब कोरियालाच्या च्या हुकुमशाला बाबासाहेब कळाला पण इथल्या लोकशाही वापरणाऱ्या व्यवस्थेला बाबासाहेब कळणार नाही